नमस्कार सगळ्यांना, आज केसांसाठी एक मस्त तेल करूया ज्यापासून नुकसान काहीच होणार नाही, झाला तर फायदाच होणार आहे. जर तुमचे केस लवकर पांढरे झाले असतील किंवा गळत असतील तर हे तेल खूप उपयोगी आहे. इथं आवळा घेतला आहे वाळलेला, कलोंजी घेतलेत 2 चमचे, जवस घेतलं आहे 2 चमचे, तीळ घेतलेत पांढरे, बदाम, मेथ्या आणि कढीपत्ता. थोडंसं वेळ लागतो पण करून ठेवा हे तेल केसासाठी नक्कीच ह्या प्रदूषणाच्या ह्याच्यात चांगलं आहे. कोरफड, इथं भृंगराज पावडर घेतलं, हे सगळ्या मी ऑनलाईन मागवल्यात. जास्वंदीची पूड आहे आणि आवळा पावडर घेतली आहे. तर तुम्ही कच्चा आवळा पण घेऊ शकता, पण इथं माझा वाळलेला आवळा होता. आता हे सर्व खलबत्त्यात किंवा मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथं 200 मिली मी खोबरेल तेल घेतलं आहे. लोखंडाच्या कढईतच आपल्याला करायचं आहे. थोडंसं गरम झालं की आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. नंतर कोरफड चिरून घेतलं आहे, तुम्ही गरीही घालू शकता काढून. छान मंद गॅसवर आपल्याला तेलात छान शिजवून घ्यायचं आहे. तेल जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं तरी चालतं, नंतर पाणी आपोआप उडून जातं शिजताना. इथं भृंगराज पावडर, आवळा पावडर आणि जास्वंदाची पावडर मी 2-2 चमचे घेतली आणि हे जाडसर भरड वाटून घेतली आहे. आणि ते पण सर्व आपल्याला तेलात घालायचं आहे ह्या. आणि नंतर ह्या तिन्ही पूड घालायचे. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी सर्व आटून गेलं आहे आणि तेल नुसतं सुटायला आलं आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं तेल थंड झालं की यामध्ये विटॅमिनच्या कॅप्सूल घालायच्या, ती ई विटॅमिनच्या 4 आणि एरंडेल तेल घालायचं आहे. एरंडल तेलामुळेही आपले केस छान दाट होतात आणि छान वाढतात. आता एक पांढरं कापड घेऊन हे सर्व मी गाळून घेते. नंतर हे उरलेला सर्व सामान आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक पूड करून ज्यावेळी आपण केस धुतो त्याच्या आधी आपल्याला लावून ठेवायचं हे, किंवा मेहंदी भिजवताना जरी ही पूड घातली तरी चालते. असं हे आपलं तेल तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा हे तेल. ह्यातलं सर्व तेल मी चांगलं पिळून घेतलं आहे आणि आता ते उन्हात वाळवणार आहे.